नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सुमित, आपली माती आपले लोक या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आजच्या या ब्लॉगमध्ये बघणार आहोत आपण की नमो शेतकरीचा योजना आठवा हप्ता ह्या कधी येणार आहे आणि कोणाकोणाला ह्या हप्ता मिळणार आहे, कोणत्या शेतकऱ्यांना हा हप्ता मिळणार आहे. तर शेवटपर्यंत आपला व्हिडिओ बघा शेतकरी मित्रांनो, आणि आपल्या चॅनलला शेतकरी मित्र नवीन असेल लाईक सबस्क्राईब शेअर नक्की करा. तर चला तर सुरू करूया आपल्या व्हिडिओला. तर बघा शेतकरी मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांचा फार्मर I D असेल त्या शेतकऱ्यांना पी एम सन्मान निधी किसान योजना मिळणार आणि आठवा हप्ता नमो शेतकरी योजनेचाही मिळणार आहे. आणि ज्या शेतकऱ्यांना पी एम सन्मान निधी योजनेचा हप्ता आलेला आहे त्याच शेतकऱ्यांना नमो शेतकरी योजनेचा हप्ता मिळणार आहे आठवा. आणि ज्या शेतकऱ्यांजवळ फार्मर I D नसेल त्यांनी लवकरात लवकर फार्मर I D काढून घ्यायचा आहे, कारण की पी एम सन्मान निधी हा पहिले दिला जातो, नंतर राज्य सरकार आपल्याला महाराष्ट्रात वितरित करतो. ह्याच डेटा पी एम सन्मान निधीचाच डेटा राज्य सरकारकडे पाठवण्यात येतो आणि या डेटानुसार शेतकऱ्यांना पी नमो शेतकरी योजनेचा लाभ मिळतो. आणि या नमो शेतकरी योजनेचा हप्ता आठवा हप्ता कधी मिळणार आहे? आता नवीन वर्षाला पाच ते सहा या तारखेमध्ये सर्वांना वितरित होणार आहे शेतकरी मित्रांनो. तर दोन तीन दिवस लेट होऊ शकतो त्यांच्या डेटा अनालिसिसनुसार. तर लवकरात लवकर आपल्याला नमो शेतकरीचा हप्ता मिळणार आहे. परंतु ज्या शेतकऱ्यांनी अजूनही फार्मर I D काढलेले नसेल आणि ज्या शेतकऱ्यांना पी एम सन्मान निधी योजनेचा लाभ नसेल मिळाला तर त्या शेतकऱ्यांना नमो शेतकरीचा हप्ता मिळणार नाही, कारण की त्या शेतकऱ्यांजवळ फार्मर I D आहे नाही. तर लवकरात लवकर तुम्ही फार्मर I D काढून घ्या आणि पी एम सन्मान निधी योजनेचाही लाभ घ्या आणि नमो शेतकरी योजनेचाही लाभ घ्या. आणि फार्मर I D असणे फार गरजेचे आहे शेतकरी मित्रांनो. फार्मर I D लवकरात लवकर काढून घ्या. आपलं आपल्या जवळच्या तहसीलमध्ये जाऊन किंवा सेतू सेंटरवर जाऊन तर आपला फार्मर I D तयार करून घेणे आवश्यक आहे. याच्यासाठी सातबारा आणि आपला आधार कार्ड हे घेऊन जायचे आहे सोबत आणि फार्मर I D आपला तयार होऊन जाणार आणि लवकरात लवकर तुम्हाला पी एम सन्मान निधीही मिळणार आणि नमो शेतकरीच्या योजनाही मिळणार शेतकरी मित्रांनो. हे तुम्ही गोष्ट लक्षात घ्या. आणि त्याच शेतकऱ्यांना मिळणार ज्या शेतकऱ्यांना पहि जो काही पी एम सन्मान निधीचा के योजनाचा लाभ मिळतो त्याच शेतकऱ्यांना नमो शेतकरी योजनेचाही लाभ मिळणार, अन्यथा मिळणार नाही. ज्या शेतकऱ्यांजवळ फार्मर I D असेल त्याच शेतकऱ्यांना या दोन्ही योजनेचा लाभ घेता येईल शेतकरी मित्रांनो. तर हे माहिती होती तुम्हाला सांगितली आणि महत्त्व आहे फार्मर I D. तर तुम्ही फार्मर I D काढून घ्या आणि दोन्ही योजनेचा लाभ घ्या. तर पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.